कल्पना करा, एका व्यक्तीची साधी, प्रामाणिक, निस्वार्थ भक्ती आहे.
हम्म. हम्म.
अशी भक्ती जी रोज केली जाते, कसलीही अपेक्षा न ठेवता.
हम्म.
आणि एके दिवशी साक्षात दत्तावतार श्रीपाद श्रीवल्लभ प्रसन्न होऊन विचारतात, माग, काय मागतोस?
हम्म. काय होईल मग?
बहुतेक जण मोक्ष मागतील किंवा ज्ञान, पण पण जर त्या भक्ताच्या मनात ऐनवेळी राजा होण्याचा विचार आला तर?
हम्म. हां हां खूपच वेगळा विचार आहे.
आज आपण गुरुचरित्राच्या नवव्या अध्यायातील अशाच एका विलक्षण कथेचा सखोल अभ्यास करणार आहोत.
आणि ही कथा फक्त एका वरदानापुरती मर्यादित नाहीये. ती आपल्याला आध्यात्मिक मार्गावरच्या एका अ, खूप महत्त्वाच्या पण अनेकदा दुर्लक्ष केल्या जाणाऱ्या पैलूवर विचार करायला लावते.
कोणता पैलू?
तो पैलू म्हणजे मानवी इच्छा.
इच्छा दाबून टाकाव्यात की त्या पूर्ण करून पुढे जावं?
हां.
या प्रश्नाचं एक अत्यंत अनपेक्षित उत्तर या कथेत दडलंय.
आपल्या या चर्चेचा आधार अर्थातच गुरुचरित्र हा ग्रंथ आहे, विशेषतः त्यातील अध्याय नववा.
आपण फक्त ही कथा ऐकणार नाही, तर त्यातील प्रत्येक प्रसंग, प्रत्येक संवाद
आणि त्यामागे दडलेला गहन अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
बरोबर. आजची आपली शोधयात्रा आहे कुरवपूरच्या एका सामान्य धोब्यापासून ते वैदुरा नगरीच्या भावी राजापर्यंत.
चला तर मग कृष्णा नदीच्या काठी असलेल्या त्या पवित्र कुरवपूर क्षेत्रात प्रवेश करूया, जिथे ही अद्भुत कथा घडली.
तर कथेची पार्श्वभूमी आहे कुरवपूरची, कृष्णा नदीच्या काठी वसलेलं एक शांत पवित्र ठिकाण.
हो.
सिद्ध नामधारकाला श्रीपाद श्रीवल्लभांच्या तेथील वास्तव्याबद्दल सांगत आहेत. श्रीपाद प्रभूंची दिनचर्या अत्यंत साधी होती. ते रोज गंगेत म्हणजेच कृष्णा नदीत स्नानासाठी येत.
पण याच शांत वातावरणात एका मोठ्या नाट्यमय घटनेची बीजं रोवली जात होती.
अगदी. आणि त्या बीजाचं केंद्रस्थान आहे आपल्या कथेचा नायक, एक धोबी म्हणजेच रजक.
तो केवळ एक सामान्य सेवक नाही, तो भक्तीचं मूर्तिमंत प्रतीक आहे. तो रोज न चुकता दिवसातून तीन वेळा श्री गुरूंच्या दर्शनाला यायचा.
तीन वेळा?
हो. गुरुचरित्रातील ओवीच आहे, नित्य त्रिकाळ येऊनिया दंडप्रमाण करोनिया. म्हणजे दिवसातून तीन वेळा येऊन तो श्रीगुरूंना साष्टांग नमस्कार घालायचा.
आणि त्याची सेवा केवळ नमस्कारापुरती नव्हती, नाही का?
अजिबात नाही. तो मठ झाडायचा, परिसर पाण्याने सारवायचा, पूर्णपणे निस्वार्थ, कसल्याही फळाची अपेक्षा न ठेवता.
इथे एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. त्याचं पात्र धोबी का निवडलं असेल? म्हणजे जो इतरांचे मळके कपडे धुवून स्वच्छ करतो, यात काही प्रतिकात्मक अर्थ दडलेला आहे का?
खूप छान मुद्दा आहे हा. धोव्याचं काम आहे मळ किंवा अशुद्धी काढून टाकणं.
बरोबर.
हा भक्तसुद्धा अनेक वर्षांपासून आपल्या निस्वार्थ सेवेने स्वतःच्या कर्मांचे आणि मनाचे मळ दूर करत होता.
त्याचीही सेवाच त्याची साधना होती.
म्हणजे तो बाह्यतः कपडे धूत असला तरी आंतरिकरित्या तो आपलं चित्त शुद्ध करत होता.
अगदी. आणि म्हणूनच जेव्हा त्याच्या मनात एक मोठी इच्छा निर्माण होते, तेव्हा ती इच्छा एक सामान्य मोहाच्या पातळीवर राहत नाही, तर तिला एका वेगळ्याच आध्यात्मिक पातळीवर नेलं जातं.
बरोबर. त्याची अनेक वर्षांची भक्ती त्याच्या पाठीशी उभी राहते आणि म्हणूनच एके दिवशी त्याच्या आयुष्यात एक अशी घटना घडते जी त्याच्या संपूर्ण अस्तित्वाला कलाटणी देणार होती.
हो, वसंत ऋतूचे दिवस होते आणि अचानक त्या शांत नदीकिनारी एक प्रचंड कोलाहल सुरू होतो.
गोंधळ.
हो, एक म्लेच्छ राजा आपल्या प्रचंड लवाजम्यासह तिथे जलक्रीडेसाठी येतो. ग्रंथातील वर्णन इतकं जिवंत आहे की ते चित्र डोळ्यासमोर उभं राहतं.
कल्पना करा, नदीच्या दोन्ही काठांवर त्याचं सैन्य आहे, सजवलेले हत्ती घोडे आहेत.
दास दासी रत्नजडित आभूषणं घालून मिरवत आहेत. विविध वाद्यांचा गजर आसमंतात दुमदुमतोय.
आणि या सगळ्यात तो राजा आपल्या राण्यांसोबत नदीत खेळतोय. सगळीकडे वैभव आणि ऐश्वर्याचं प्रदर्शन सुरू आहे.
खरंय, हा भव्य सोहळा पाहून कुणाचंही मन विचलित झालं असतं.
आणि नेमकं त्याच वेळी आपला भक्त तो धोबी श्रीगुरूंना नमस्कार करण्याच्या तयारीत असतो. त्याचं लक्ष त्या राजाच्या वैभवाकडे जातं.
इथे एक गोष्ट खूप महत्वाची आहे.
हं.
त्याच्या मनात त्या राजाबद्दल द्वेष, मत्सर किंवा हेवा निर्माण होत नाही.
नाही.
नाही, त्याला आश्चर्य वाटतं. तो विचार करू लागतो आणि त्याचा विचार खूप खोल आहे. तो स्वतःशी म्हणतो, जन्मोनिया संसारासी जरी न देखीजे सौख्यासी पशुसमान देह आपुला.
म्हणजे जगात जन्म घेऊन जर असं सुख अनुभवायला मिळालं नाही तर आपलं जीवन आणि पशूचं जीवन यात फरक काय?
बरोबर.
पण हा केवळ वैभवाचा मोह नाहीये, बरोबर? कारण त्याचा पुढचा विचार जास्त महत्वाचा आहे.
अगदी. तो विचार करतो, कवण्या देवा आराधिले, कैसे श्री गुरु असती भेटिले, मग पावला ऐशी दशा.
म्हणजे या राजांनी कोणत्या देवाची आराधना केली असेल किंवा त्याला कोणता महान सद्गुरू भेटला असेल ज्यामुळे त्याला हे ऐश्वर्य प्राप्त झालं.
हो, तो त्या वैभवाला कर्माच्या आणि गुरुकृपेच्या फळाच्या रूपात पाहतोय.
हां.
हा एका सामान्य माणसाच्या मनात एका महान दृश्यामुळे निर्माण झालेला तात्विक प्रश्न आहे.
एकीकडे राजाचं ते वैभव आणि दुसरीकडे धोब्याच्या मनातलं विचारांचं वादळ.
सामान्यतः ही गोष्ट इथे संपली असती, पण तो धोबी सामान्य गुरूंचा भक्त नव्हता.
हो. अहं.
तो श्रीपाद श्रीवल्लभांचा भक्त होता, जे अंतर्ज्ञानी होते.
हं. आणि इथेच कथेला एक विलक्षण वळण मिळतं.
बरोबर. श्रीपाद श्रीवल्लभ जे सर्वज्ञ आहेत, ते त्या धोब्याच्या मनातले तरंग ओळखतात. वळखिली वासना तयाची असं ग्रंथात म्हटलं आहे.
ते त्याला प्रेमाने जवळ बोलावतात आणि थेट प्रश्न विचारतात.
काय चिंतिसी मनांत, म्हणजे तू मनात काय विचार करत आहेस?
धोबी आधी थोडा घाबरतो, पण प्रामाणिकपणे सांगतो की त्या राजाला पाहून माझ्या मनात संतोष झाला आणि मी विचार करत होतो की याने पूर्वी कोणत्या देवाची आराधना केली असेल.
तो हेही स्पष्ट करतो की चाड नाही या भोगासी, चरणी तुझे मज सौख्य, म्हणजे मला या भोगांची इच्छा नाही, तुमच्या चरणांमध्येच माझे सुख आहे.
पण श्रीगुरू त्याच्या मनाच्या गाभ्यापर्यंत पोचले होते.
हं.
ते त्याच्या वरवरच्या बोलण्यावर जात नाहीत आणि ते जे उत्तर देतात तेच तेच या अध्यायाचं सार आहे.
थांबा, हे खूप अनपेक्षित आहे. साधारणपणे आपण गुरूंकडून वैराग्याचा उपदेश ऐकतो. अरे, हे सगळं क्षणभंगूर आहे, यात काय ठेवलंय, असं काहीतरी ते म्हणतील अशी अपेक्षा असते.
बरोबर.
पण इथे श्रीगुरू त्याच्या इच्छेला नाकारत नाहीत, उलट ती पूर्ण करण्याचा मार्ग दाखवत आहेत. हे आध्यात्मिक परंपरेत खूप वेगळं आणि धाडसी पाऊल वाटतं.
अगदी बरोबर. आणि इथेच गुरूंची महानता आणि या कथेचं सार आहे. अनेक आध्यात्मिक मार्गांमध्ये इच्छा दडपण्यावर जोर दिला जातो, पण गुरुचरित्रातील हा प्रसंग सांगतो की दाबलेली इच्छा वासना म्हणून टिकून राहते.
आणि पुढच्या जन्मात अडथळा बनते.
हो. श्रीगुरू त्याला समजावतात, निववी इंद्रिये सकळ नातरी मोक्ष नवे निर्मळ.
म्हणजे जोपर्यंत इंद्रियांच्या सर्व इच्छा शांत होत नाहीत तोपर्यंत निर्मळ मोक्ष मिळत नाही, कारण अपुऱ्या राहिलेल्या इच्छा पुढच्या जन्मी अडथळा निर्माण करतात.
बाधा करीती पुढे केवळ जन्मांतरी परियेसी.
असं ते स्पष्ट सांगतात. म्हणजे हा दृष्टिकोनच पूर्णपणे वेगळा आहे.
हो. श्रीगुरू इथे एका अत्यंत प्रगत मानसशास्त्रीय आणि आध्यात्मिक सत्याकडे बोट दाखवत आहेत. ते सांगत आहेत की इच्छा दाबून टाकणं हा उपाय नाही.
मग उपाय काय आहे?
त्या इच्छेचा अनुभव घेऊन, तिची निरर्थकता कळून तिच्या पलीकडे जाणं हा खरा मार्ग आहे. आणि म्हणूनच ते त्याला म्हणतात की तुझ्या मनात राजा होण्याचा जो विचार आला आहे तो पूर्ण करण्यासाठी तू पुढच्या जन्मी म्लेच्छ वंशात जन्म घे.
तुष्ट वावया इंद्रियांसी, तुवा जावे म्लेच्छ वंशासी.
ही गुरूंची करुणा आहे. ते शिष्याच्या इच्छेचा आदर करत आहेत, पण त्याला एका मोठ्या आध्यात्मिक प्रवासासाठी तयार करत आहेत.
पण एक मिनिट थांबा. गुरु त्याला थेट पुढच्या जन्मी म्लेच्छ वंशात जन्माला जायला सांगतात. त्या काळात हे ऐकून कोणालाही धक्का बसला असता.
नक्कीच.
यामुळे काही विशेष कारण होतं का, की ते फक्त राजा होण्यासाठी आवश्यक होतं?
हा खूप मार्मिक प्रश्न आहे. यामागे दोन तीन शक्यता आहेत. एक, त्या काळात त्या प्रांतावर म्लेच्छ राजांची सत्ता होती. त्यामुळे राजा व्हायचं तर त्याच वंशात जन्म घेणं हे व्यावहारिक होतं.
हम्म.
दुसरं आणि जास्त महत्त्वाचं म्हणजे श्रीगुरूंना जात, धर्म, वंश या सगळ्याच्या पलीकडे असलेल्या आत्मतत्वाची शिकवण द्यायची होती.
अच्छा.
भक्ती आणि कर्म हे कोणत्याही कुळात श्रेष्ठ ठरू शकतात हे त्यांना दाखवून द्यायचं होतं. ते त्या धोब्याला केवळ राजा नाही, तर एका मोठ्या सामाजिक आणि धार्मिक समीकरणाच्या पलीकडे नेत होते.
अद्भुत.
पण गुरूंचे हे बोलणे ऐकून तो धोबी मात्र प्रचंड घाबरतो.
त्याला राज्य मिळवण्याचा आनंद एका क्षणात नाहीसा होतो.
त्याला भीती वाटते की आपण आपल्या गुरूंना कायमचे मुकणार. तो गयावया करून विनवणी करतो, अंतरील तुझे चरण द्यावे माते पुनर्दर्शन.
म्हणजे तुमचे चरण माझ्यापासून दूर होतील, मला पुन्हा तुमचे दर्शन द्या. त्याला राज्य हवं आहे, पण गुरूंची साथ सोडून नको.
इथे गुरु शिष्य नात्याची खरी कसोटी लागते.
बरोबर. शिष्याच्या मनात इच्छेपेक्षा गुरुप्रेमाची भावना प्रबळ आहे आणि तेव्हा श्रीगुरु त्याला एक अद्भुत वचन देतात.
असं वचन जे केवळ त्याला आश्वस्त करत नाही,
तर गुरुचरित्रातील पुढील कथांची पायाभरणी करते. ते सांगतात, काळजी करू नकोस, तू वैदया नगरीत म्हणजे आधुनिक काळातील बिदरमध्ये जन्म घेशील आणि तुझ्या आयुष्याच्या शेवटी आम्ही तुला भेटायला येऊ.
आणि ते पुढे सांगतात की आम्ही तेव्हा वेगळ्या रूपात असू.
हो. अवतार घेऊ परियेसी, वेशधरोनी संन्यासी, नाम नृसिंह सरस्वती.
म्हणजे आम्ही नृसिंह सरस्वती या नावाने दुसरा अवतार घेऊ आणि तेव्हा तुला भेटून ज्ञान प्रदान करू. हे किती अविश्वसनीय आश्वासन आहे.
एका जन्माचं राज्य आणि पुढच्या जन्मात ज्ञानाची हमी.
हे वचन शिष्याला केवळ आश्वस्त करत नाही, तर ते एका अवताराची घोषणा करते.
ही एका अवताराने दुसऱ्या अवताराची केलेली भविष्यवाणी आहे. या वचनामुळेच त्या धोब्याच्या पुढच्या जन्माची कथा ही श्री नृसिंह सरस्वतींच्या चरित्राशी जोडली जाते.
खरंय, संपूर्ण गुरुचरित्राचा डोलारा या वचनावर उभा आहे.
या आश्वासनानंतर श्रीगुरु त्याला एक निवड देतात.
ते विचारतात, हे राज्यसुख तू याच जन्मात भोगशील की पुढच्या जन्मात?
इह भोगिसी की पुढती राज्य भोग सांग मज.
किती व्यावहारिक विचार आहे हा. त्याला वरदान मिळालंय, पण तरीही तो त्याचा पुरेपूर आनंद कसा घेता येईल याचा विचार करतोय. हे मानवी स्वभावाबद्दल खूप काही सांगून जातं.
बरोबर.
आणि यावर तो धोबी खूप विचार करून उत्तर देतो.
हम्म.
तो म्हणतो, स्वामी, आता मी वृद्ध झालो आहे. या वयात राज्यसुख काय भोगणार?
तारुण्यात राज्य भोगण्यात खरा आनंद आहे.
अगदी. म्हणून तो विनंती करतो, भोग भोगीन बाळाभ्यासी यौवन गोड राज्यभोग. म्हणजे मला पुढच्या जन्मी हे सुख द्या, जेणेकरून मी तरुणपणी त्याचा उपभोग घेऊ शकेन.
त्याची निवड अत्यंत सुज्ञपणाची आहे.
हो. त्याची ही इच्छा ऐकून श्रीगुरु तथास्तु म्हणतात आणि पुढचा क्षण तर अत्यंत विस्मयकारक आणि नाट्यमय आहे.
श्रीगुरूंचा निरोप मिळताच त्याच क्षणी तो धोबी आपला देह त्याग करतो. त्याजिला प्राण तत्काळी, जन्माता झाला म्लेच्छकुळी, वैदुरा नगरी विख्यात.
एका क्षणात एका भक्ताचा पुनर्जन्म होतो केवळ गुरूंच्या एका वचनाने.
त्याची इच्छापूर्तीचा मार्ग मोकळा होतो. ही कथा इथे एका अर्थाने पूर्ण होते, पण अध्याय इथे संपत नाही.
नाही.
नाही, तो एका दुसऱ्या महत्वाच्या घटनेकडे वळतो, जी या कथेला एका मोठ्या पटावर नेऊन ठेवते.
हो, त्या धोब्याची कथा सांगितल्यानंतर सिद्ध नामधारकाला सांगतात की या घटनेनंतर काही काळ श्रीपाद श्रीवल्लभ कुर्वपुरात राहिले.
हं.
आणि मग एके दिवशी आश्विन वद्य द्वादशी, ज्याला गुरुद्वादशी किंवा वसुबारस म्हणतात, त्या दिवशी श्रीपाद प्रभू कुरवपूर येथे गंगेच्या पात्रात अदृश्य झाले.
अदृश्य झाले गंगेत असे शब्द ग्रंथात आले आहेत. आणि इथे अदृश्य होणे हा शब्द खूप महत्वाचा आहे.
याचा अर्थ देह ठेवणे किंवा समाधी घेणे असा नाही, बरोबर?
अगदी. यावर ग्रंथातच स्पष्टीकरण दिले आहे, लौकिकी दिसती अदृश्य जाण, कुरवपुरी असती आपण. म्हणजे सामान्य लोकांना ते अदृश्य झाल्यासारखे वाटले, पण ते आजही त्या स्थानी सूक्ष्म रूपात नित्य अस्तित्वात आहेत.
आणि पुढे असंही म्हटलं आहे की जे जन असती भक्त केवळ, त्यांसी दिसती श्रीगुरु निर्मळ.
म्हणजे जे खरे निस्वार्थ भक्त आहेत त्यांना श्रीगुरू आजही तिथे दर्शन देतात.
या घटनेमुळे कुरवपूर या क्षेत्राचे महत्त्व अनेक पटीने वाढते. ते केवळ एक वास्तव्याचे ठिकाण न राहता एक नित्य जागृत दत्तस्थान बनते.
बरोबर. ही घटना श्रीपाद श्रीवल्लभ या अवताराच्या लौकिक समाप्तीची आणि त्यांच्या नित्य अस्तित्वाची ग्वाही देणारी आहे.
आणि त्यांनी त्या धोब्याला, जो आता वैधुरा नगरीचा राजा होणार होता, त्याला भेटण्याचं वचन दिलं होतं.
ते वचन पूर्ण करण्यासाठीच ते नृसिंह सरस्वती अवतारात प्रकट होणार होते. त्यामुळे हे अदृश्य होणं म्हणजे एका कार्याची समाप्ती आणि दुसऱ्या महान कार्याची सुरुवात होती.
तर ही होती एका सामान्य धोब्याची राजा होण्याची आणि गुरु शिष्य नात्यातील अटूट विश्वासाची एक विलक्षण कथा.
एका साध्या भक्तीचं फळ म्हणून केवळ राज्यच नाही, तर पुढच्या जन्मात साक्षात गुरूंकडून ज्ञानाचं आश्वासनही मिळालं.
खरंच या अध्यायाने आपल्याला अनेक गोष्टींवर विचार करायला भाग पाडला आहे.
निस्वार्थ भक्तीची ताकद काय असू शकते, गुरूंची करुणा किती अथांग असते आणि मानवी इच्छांकडे पाहण्याचा एक पूर्णपणे वेगळा, अधिक स्वीकारार्ह दृष्टिकोन यातून आपल्याला मिळतो.
हो, आणि विशेषतः इच्छांबद्दलचा जो मुद्दा आहे तो आजच्या काळातही तितकाच लागू पडतो. आपण सगळेच कोणत्या ना कोणत्या इच्छांच्या मागे धावत असतो.
अगदी. आणि ही कथा जाता जाता आपल्यासाठी एक महत्वाचा प्रश्न उपस्थित करते. आध्यात्मिक मार्गावर चालताना मनात उत्पन्न होणाऱ्या सांसारिक इच्छांना शत्रू मानून त्यांना दाबून टाकणे योग्य आहे?
की त्या इच्छांना आपल्या प्रवासाचा एक भाग मानून त्यांना चुकीचे न ठरवता गुरूंच्या मार्गदर्शनाने त्यांची पूर्तता करून मग पुढे जाणे योग्य आहे.
ही कथा आपल्याला शिकवते की कधीकधी इच्छांची पूर्तता ही सुद्धा आध्यात्मिक प्रवासातील एक आवश्यक पायरी असू शकते.
फक्त त्याला गुरूंच्या मार्गदर्शनाची आणि आशीर्वादाची जोड असायला हवी.
हो.
त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा मनात एखादी तीव्र इच्छा निर्माण होईल तेव्हा तिला लगेच नाकारण्याऐवजी कदाचित हा विचार करायला हरकत नाही की ही इच्छा मला माझ्याबद्दल काय सांगू पाहत आहे आणि यातून पुढे जाण्याचा माझा मार्ग कोणता.